हा व्हिडिओ भरपूर जुना आहे बरं का, पण आता आपल्या कुटुंबामध्ये भरपूर नवीन सदस्य ॲड झालेले आहेत, त्यांच्यासाठी म्हणून हा उपवासाचा खास पदार्थ ॲड करते, नक्कीच पहा.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज आपण उपवासाचा अगदी झटपट होणारा असा एक पदार्थ पाहणार आहोत. खायला जेवढा रुचकर आहे करायला तितकाच सोपा आहे. नेहमीच शाबूस तांदळाची खिचडी वडे खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो, त्यावेळी काहीतरी छानसं खावंसं वाटतं, तर नक्कीच तुम्ही हा पदार्थ ट्राय करू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी, हे आपल्याला भाजून घ्यायचेत. लक्षात घ्या, शेंगदाणे भाजताना गॅस एकदम बारीक करायचा आणि स्लो गॅसवरच आपल्याला शेंगदाणे कंटिन्यू हलवत फक्त डाग येईपर्यंतच भाजायचे आहेत. खूप जास्त वेळ शेंगदाणे भाजत बसू नका, आतमधून त्याचा कलर चेंज नाही करायचा आहे आपल्याला, फक्त वरतून थोडेसे डाग पडेपर्यंतच त्यांना भाजून घ्यायचे. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि काहीतरी नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते, तर नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा. व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करा आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला नक्की कमेंट करून कळवा. आपल्या चॅनलवरती नवरात्र स्पेशल भरपूर रेसिपी येणार आहेत, त्यामुळे नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, त्याबरोबर बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मग माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. तर तुम्ही पाहू शकता शेंगदाण्यांना हलकेसे डाग पडायला सुरुवात झाली आहे. आपले शेंगदाणे जवळपास भाजून झालेले आहेत. इतकेच डाग पाडायचे आहेत आपल्याला शेंगदाण्यांना, म्हणजे थोडक्यात खूप जास्त भाजायचे नाही आहेत. आता हे मी काढून घेते. थंड होऊन झाल्यावर थंड झाल्यानंतर ना आपल्याला ते मिक्सरमधनं वाटून घ्यायचे. आता बघा शेंगदाण्याचा कूट मी करून घेतला आहे. त्यानंतर ना इथे शाबूस तांदूळ मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते दोन तास. खूप जास्त वेळ भिजवायची गरज नाही आहे, दोन तास शाबूस तांदूळ ठेवले भिजत तरीसुद्धा चालणार आहे, पण शाबूस तांदूळ स्वच्छ धुवा आणि त्यानंतर भिजत घाला, म्हणजे मग चिकटपणा कमी होतो शाबूस तांदळाचा. तर एक दोन पाण्याने शाबूस तांदूळ धुतल्यानंतर ना थोडं जास्तीचं पाणी घालून मी भिजत ठेवलेले. आता हे मिक्सरच्या भांड्यात घालून आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचे, ते जेवढं शक्य होईल तेवढं बारीक वाटा. लक्षात घ्या, शाबूस तांदूळ वाटताना पाणी आवर्जून घाला, कारण की तसं मग जास्त बारीक होत नाही. थोडं थोडं करून पाणी घाला आणि हे वाटून घ्या. तर आता पाहू शकता तुम्ही आपलं हे वाटून झालेलं आहे बऱ्यापैकी व्यवस्थित. तर आता मी हे काढून घेते.
हे बॅटर एका बाउलमध्ये आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, आत्ता बॅटर थोडं जास्त घट्ट आहे, नंतर आपण त्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. यामध्ये नक्की काय काय तुम्ही घालू शकता आणि कधी करू शकता ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. आता एकादश आहे आज, तर नक्कीच तुम्ही एकादशीला करा किंवा आदल्यामधल्या कोणत्याही उपवासाला करा, गुरुवार, सोमवार, मंगळवार, अगदी कधीही तुम्ही हे करू शकता. त्याचबरोबर आता नवरात्र येतात तर त्यामध्ये तर तुम्ही आवर्जून हा पदार्थ करू शकता, कारण की बऱ्याचदा खिचडी खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो, त्यावेळी काहीतरी वेगळं आणि छान खावंसं वाटतं, तर तुम्ही हा डिश त्यावेळेस ट्राय करू शकता. आता बघा, ह्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि थोडं पातळ करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये एक बटाटा घालायचा आहे. तर हा बटाटा उकडून नाही घेतला आहे मी, कच्चाच घेतलेला आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तुमच्याकडे जर वेळ असेल आणि शक्य झालं तुम्हाला तर तुम्ही उकडून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता हा कच्चा बटाटा आहे तर मग ह्याची साल काढून घेते मी. व्यवस्थित अशी संपूर्ण साल काढून घ्यायची. आणि तुम्हाला दाखवते मी कधी कधी काय होतं, थोडासा बटाटा असा काळपट थोडा डाग असल्यासारखं वाटतं, जसं की बघा इथे दिसतोय, पण तो आतपर्यंत अजिबातच खराब नाही आहे, अगदी वरच्यावर आहे, फक्त थोडा नॉर्मल डाग. तर जर असे बटाटे असतील तर ते काढून टाकायचा तेवढा भाग. पाहू शकता तुम्ही आतमध्ये कुठेच अजिबातच तो काळा नाही आहे. तर चला आता हा बटाटा आपण किसून घेऊया. बटाटा बारीक किसणीने किसायचा आहे, खूप मोठ्या जी जाड किसणी येते त्याने किसू नका, शक्यतो असा बारीक किसणीनेच बटाटा असा किसून घ्या. आता संपूर्ण बटाटा मी आधी किसून घेते. पाहू शकता तुम्ही बटाटा आपला किसून झालाय. एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. बटाटा लगेचच लाल पडतो, त्यामुळे मग हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. ह्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्टार्च आहे, तर थोडं जास्त पाण्याने धुवायचा आणि त्यानंतरनं पाण्यातनं काढून घट्ट पिळून यामध्ये घालायचा आहे. जर तुमच्याकडे उकडलेला बटाटा असेल तर तुम्ही तो घेतलात तरीसुद्धा चालेल, पण बटाटा घेताना किसूनच घ्या, हाताने कुस्करून वगैरे घेऊ नका, शक्यतो किसून घ्या. तर आता संपूर्ण बटाटा मी असा यामध्ये घालून घेतला आहे. रेसिपी खूप सोपी आहे आणि अगदी कमी साहित्यात होणारी आहे. आता यामध्ये आपण दही ॲड करायचं आहे. दही पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे, तसा काही फारसा फरक पडणार नाही, पण चवीमध्ये थोडा फरक पडतो. पण दही नसेल तर नका घालू, असेल तर नक्कीच घाला. त्यानंतर बारीक मिरच्या कट करून घातल्यात मी.
आणि आता ही रेसिपी मी नवरात्र स्पेशल म्हणून दाखवते, त्यामुळे मग मी जिरा पावडर घातली आहे आणि कोथिंबीर घातली आहे. नवरात्रामध्ये शक्यतो जिरं आणि कोथिंबीर चालते. जर तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही घाला, जर नसेल चालत, नाही घातलं तरी चालेल. फक्त मिरच्या कट करून घातल्यात तरीसुद्धा चालेल, तरीसुद्धा खूप जास्त छान होतो हा पदार्थ. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे बघा आपल्याला, एकसारखं हलवत छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालायचे. मीठ थोडं बेतात घाला, कारण की जी क्वांटिटी आपल्याला दिसते ना त्यापेक्षा कमीच मीठ घालायचं, कारण की हा पदार्थ ज्यावेळेस आपण करतो पॅनमध्ये त्यावेळेस तुम्ही जे बॅटर घालता ना ते निम्म होऊन जातं नंतरनं, म्हणजे पातळ होतो थोडक्यात तो डोसा. जाड बॅटर घातलं तरी थोडा पातळ होतो, मग मीठ जास्त लागतं डोसा खाताना. त्यामुळे जेवढं बॅटर आहे त्यापेक्षा कमी मीठ घाला. मला तरी वाटतं खूप डिटेलमध्ये मी तुम्हाला प्रत्येक रेसिपी सांगत असते. काहींना वाटतं खूप मोठा व्हिडिओ होऊन जातो मग, पण डिटेलमध्ये सांगितल्यामुळे ना तुमचासुद्धा फायदा होतो, रेसिपी फसत नाही. तर ठीक आहे बघा, आता आपण पॅन ठेवून घेतला आहे, त्यामध्ये मी तूप घातलं इथे. तुम्ही तुपाऐवजी तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. आता हे आपण छान पसरवून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये बॅटर घालायचे. एकदा हलवून घ्या फक्त. ह्याला बघू शकता तुम्ही ना सोडा वगैरे आपण काहीसुद्धा वापरलेला नाही आहे, पण तरीसुद्धा खूप छान आणि जाळीदार असा हा पदार्थ तयार होईल, तुम्हाला शेवटी समजेलच. आता बघा दोन चमचे इतपत मी बॅटर घालून घेतले आणि थोडं जाडसरच पसरवून घेतलेलं आहे. असं एकसारखं सगळीकडनंच असं पसरवून घ्यायचं आहे आपल्याला, खूप पातळ पसरवू नका, थोडं जाडसरच ठेवा. आणि बॅटरसुद्धा बघा आपलं घट्ट आहे, खूप पातळ वगैरे नाही करायचं आहे आपल्याला हे पीठ. त्यानंतरनं एक मिनिटभर फक्त झाकण ठेवायचे, जास्त वेळ झाकण ठेवू नका, फक्त एक मिनिटभर झाकण ठेवा आणि मग काढा. झाकण काढल्यानंतरनं वरची बाजू बऱ्यापैकी सुकेपर्यंत त्याला हात लावायचा नाही आणि आपल्याला लगेचच समजतं खालून कुरकुरीत झालं असेल की नाही. कमीत कमी तीन मिनटं, जास्तीत जास्त चार मिनटं एक साईड भाजायला लागते. असंच दोन्ही साईडने आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत हे भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मस्त असं मी हे भाजून घेतलेलं आहे दोन्ही साईडनी. हे डोसे खूप जास्त कुरकुरीत आणि मस्त होतात, एकदा तरी नक्कीच करून बघा तुम्ही, तुम्हाला आवडेल ह्याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि पाहू शकता तुम्ही किती पातळ आणि मस्त झालेले आहेत, रंगसुद्धा खूप सुंदर आला आहे. एकदा तरी नक्कीच ट्राय करा, केल्यानंतर मला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.